नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग 52. हाय अपूर्वादी. अबोली हसतच अपूर्वाच्या पुढ्यात उभी झाली, जी स्टाफ रूममध्ये बसून होती. अबोलीचा आवाज ऐकताच अपूर्वा शॉक झाली. अबू, तू इथे? What a pleasant surprise. कुठे गेली होती तू? अपूर्वा अबूला मिठीत घेत कातर स्वरात बोलली. अगदी तिच्या छोट्या बहिणीसारखी होती अबोली तिला. सॉरी दी, अबोली एवढंच बोलली. किती चुकीचा निर्णय होता तिचा. सगळी तिची माणसे सोडून कसलाही मागचा पुढचा विचार न करता ती लंडनला गेली होती. बरं, तू एजेला भेटलीस? तुझ्या जाण्याने त्याची काय अवस्था झाली. मला तर त्याला बघूनच होत नाही. किती दिवस झाले मी त्याला भेटलेच नाही. अपूर्वा तिच्या दूर होत बोलली. अबोली हसतच तिला बघू लागली. अशी काय बघतेस? अपूर्वा गोंधळून बोलली. तिची नजर अबोलीच्या मंगळसूत्रावर पडली तशी ती शॉक होत अबोलीला निहाळू लागली. Bottle green colour anarkali, matching leggings, dupatta, गळ्यात नाजूकसे मंगळसूत्र, हातात चुडा, कपाळावर स्टोनची टिकली, भांगेत कुंकू आणि चेहऱ्यावर अर्जुनच्या प्रेमाने आलेले तेज. अबोली, तू लग्न केलेस? अपूर्वा घाबरून बोलली. तसे तिने हसतच होकारात मान हलवली. अबू, अगं हे काय केलेस तू? आता एजेचे काय होणार? तो तुझ्यावर खूप प्रेम करतो अबू. अगं मरून जाईल तो तुझ्याशिवाय. अपूर्वा रडतच बोलली. तिला एजेसाठी खूप टेन्शन वाटू लागले. अबोली तिला बघतच राहिली. सगळ्यांना एजेचे अबोलीवरचे प्रेम माहीत होते आणि तीच एक अशी होती जी नको ते विचार करून बसली. विनाकारण 2 वर्ष त्याला आणि स्वतःला त्रास करून घेतले. तिचेही डोळे भरून आले, पण ओठावर हसू. दी, शांत हो. एजेचे काहीच वाईट होणार नाही. अबोली तिचे डोळे पुसत गालात हसत बोलली. तर अपूर्वा आश्चर्याने तिला बघू लागली. म्हणजे? म्हणजे एजे आणि मी लग्न केले, अबोली बोलली आणि हा अपूर्वासाठी खूप मोठा धक्का होता. What? AJ आणि तुझे लग्न झाले आणि तुम्हाला मला सांगावेसेही वाटले नाही? अपूर्वा चिडूनच बोलली. सॉरी दी, पण सिच्युएशनच तशी होती, म्हणत तिने त्यांच्या लग्नाचे सत्य तिला सांगितले. अपूर्वाचे हात आपसूक तोंडावर गेले.
ओ my God Abu, अगं किती थ्रिलिंग होतं सगळं. काश मी असते तिथे, किती मज्जा आली असती. पण एजे असा अविचारी का वागला? तुझ्यावर एवढे प्रेम असताना तो दुसऱ्या कोणाशी लग्न? मला तर विश्वासच बसत नाही आहे. अपूर्वा काहीशी शॉक होतच बोलली. मग अबोलीने सोनलचेही सत्य तिला सांगितले. काय चालू बाई आहे ती. आता तुमचे लग्न झाले ना, हाकलून लाव ना तिला घरातून. विनाकारण कशाला सापाला घरात पाडायचे? वेळ आली तर फणा काढून तुम्हालाच डसायची ती. अपूर्वा चिडून बोलली. त्याचा बंदोबस्त सुरू आहे. एकाएकी नाही ना काढू शकत तिला. आता जॉब करायला भाग पाडले. पेमेंट आले की घर सोडायलाही लावेन. अबोली काहीशी निर्धाराने बोलली. बघ बाई काय करायचे ते, लवकर कर. फायनली अबोली एजे एक झाले. मी खूप खुश आहे तुमच्यासाठी. अपूर्वाने परत तिला मिठी मारली. मग दोघींच्या अशाच गप्पा रंगल्या. अबोली स्कूलमध्ये तिच्या स्टुडंट्सना भेटून आली. सगळ्यांना बघून खूप खुश झाली ती. टीचर स्टाफही खुश होते. तिला स्कूल जॉईन करायची ऑफरही प्रिन्सिपलने दिली आणि तिनेही काही दिवसांनी जॉईन करेल प्रॉमिस केले. अबोली आल्याने अपूर्वाने हॉफ डे घेतला. दोघी अपूर्वाच्या घरी निघून गेल्या. अपूर्वाची दीदी आणि 4 वर्षाचा छोटा मुलगा विवान ही तिच्याकडे आले होते. विवानसोबत अबोलीची मस्त गट्टी जमली. मग अशाच इकडच्या तिकडच्या गप्पा करून शेवटी त्यांनी शॉपिंगला जायचे प्लॅन केले. अपूर्वा आणि तिची दीदी सवी तयारीला निघून गेल्या. अर्जुन जेजेच्या ऑफिसमध्ये कामात व्यस्त होता तेव्हाच त्याचा मोबाईल रिंग झाला. एंजल नाव स्क्रीनवर फ्लॅश होत होते तसे त्याच्या ओठावर स्माईल आली. त्याने कॉल रिसीव्ह केला. हम्म. डोळे मिटून खुर्चीला रिलून बसत अर्जुन हुंकारला. त्याच्या अबूचा पहिला वहिला कॉल, खूप भारी फील होत होते त्याला. काय करताय? पलीकडून अबोलीचा हळूवार दबका स्वर. तुझी आठवण. तो गालात हसत बोलला तशी ती लाजलीच. खूप सुंदर दिसतेस तू लाजताना. मनातच तिची लाजरी छवी तयार झाली तसे तो हसतच बोलला. तर पलीकडे अबोली गोंधळून इकडे तिकडे त्याला शोधू लागली. अहं, मला इकडे तिकडे नको शोधू, तुझ्या हृदयात डोकावून बघ, तिथेच आहे मी. त्याचा आवाज आला आणि ती शांत झाली. डोळे आपसूक मिटल्या गेले. पहिल्यांदा एका कपलसारखे बोलणे सुरू होते त्यांचे. बोलणार नाहीस काही? तिला शांत बघून अर्जुनने विचारले. तेव्हाच विवान अबोलीजवळ आला. तो डोळे मिटून बसून असलेल्या अबोलीला एकटक कुतूहलाने न्याहाळू लागला. मिटलेले डोळे, ओठावरचे हसू बघून त्याला मज्जाच आली. तिच्या अगदी जवळ पाय मागे दुमडून तो बसला. मासी. त्याने हळूच तिच्या हाताला स्पर्श करत आवाज दिले.
हम्म. ती अजूनही तिच्याच धुंदीत. मासी, कोणाशी बोलत आहेस तू? विवानचा नाजूक स्वर आला तसे अर्जुन आणि अबोलीने एकाच वेळी डोळे उघडले. अबू, कोणाचा आवाज आहे? त्याने जरा गोंधळून विचारले. उप्स, सॉरी अर्जुन, मी ना अपूर्वादीकडे भेटायला आले. हा विवान, दीच्या मोठ्या बहिणीचा मुलगा. अबोली भानावर येत बोलली. अच्छा. अर्जुन एवढंच बोलला. अर्जुन, मला घरी यायला थोडा उशीर होईल. आम्ही शॉपिंगला जात आहोत. अबोलीने जरा बिचकतच विचारले. उगाच त्याचा मूड ऑफ व्हायला नको. ओके, जा. शॉपिंग झाली की मला कळव, मी येतो घ्यायला. अर्जुन हसतच बोलला. थोडा वेळ बोलून त्यांनी कॉल कट केले. अर्जुन सुस्कारा सोडून त्याच्या कामाला लागला तर अबोलीने हसतच मोबाईल तिच्या बॅगमध्ये ठेवले. तिची नजर तिच्याकडेच एकटक बघणाऱ्या शेजारी बसून असलेल्या विवानवर पडली तसे ती गालात हसली. असे काय बघतोस? त्याचे गाल ओढत अबोली हसतच बोलली. तू किती सुंदर आहेस माशी. तो ईशान आहे ना माझा फ्रेंड, त्याच्या कॉलनीत एक मुलगी आहे, त्याची गर्लफ्रेंड आहे म्हणे. माझ्याजवळ कोणीच नाही ना, मला चिडवत असतो तो. मी मोठा झालो ना की तू माझी गर्लफ्रेंड बनशील, मी सगळ्यांशी भेटवेन तुला. विवान हातवारे करत तिला बोलू लागला. काय क्यूट दिसत होता तो आणि त्याचे बोलणे तर उफ. कहर. छोटा पॉकेट बडा धमाका. तुझ्या मम्मीला चालेल मी तुझी गर्लफ्रेंड बनलेले? अबोली त्याच्याकडे तोंड करत मांडी घालून बसत हळूच काहीशी घाबरून बोलली. खूप मज्जा आली तिला त्याची. तू घाबरू नको मासी, मी आहे ना, मी समजावतो तिला. पण आता तर तूच माझी गर्लफ्रेंड म्हणून पाहिजे. विवानही तिच्यासारखाच हळू बोलला. अबोलीने हसतच थम्सअप केले. तो खुश होतच तिच्या शेजारी बसून राहिला. काही वेळाने अपूर्वा आणि दीदी आवरून आल्या तसे तिघेही मॉलच्या दिशेने निघून गेले. त्यांची शॉपिंग झाली तसे सगळे मॉलच्या बाहेर निघून आले. विवानला भूक लागली म्हणून सगळ्याजणी फूड काउंटरवर गेल्या. एक टेबल पकडून तिघी बसल्या. अपूर्वा ऑर्डर द्यायला काउंटरवर गेली तर दीदी फ्रेश व्हायला. अबोली आणि विवान दोघे मस्ती करत खुर्चीवर बसून होते. पलीकडे एक मोठे कॅफे होते. तिथे क्लायंटसोबत बसून असलेल्या त्याची नजर अबोलीकडे गेली आणि त्याच्या डोळ्यात चमक आली. अबोली? तो हळूच पुटपुटला. सॉरी? क्लायंट गोंधळून बोलला.
नथिंग. मिस्टर दिवाण, आपण मीटिंग नंतर कधी कॉन्टिन्यू करू शकतो का? मला जरा एक इम्पॉर्टंट काम आले. तो घाईने बोलला. नो मिस्टर जाधव, मी पुढल्या आठवड्यात फॉरेनला जात आहे. कधी येणं होईल सांगता येत नाही. आजच काय ते ठरवावं लागेल. मिस्टर दिवाण बोलले. तसा नाईलाजाने तो बसून राहिला. त्याने त्याच्या मॅनेजरला इशारा केले तसे त्याने बाकीच्या गोष्टी बघू लागला. तर तो मीटिंगमध्ये बसून तर होता, पण त्याची नजर मात्र काचेच्या भिंतीच्या पलीकडे बसलेल्या तिच्यावर खिळलेली. काही वेळातच अपूर्वा नाश्ता घेऊन आली. मग सगळ्यांनी मिळून नाश्ता करून घेतले. विवान सतत अबोलीसोबत होता. त्याची नजर विवानवर पडली आणि तो शॉक झाला. डोळे पाणावले. तो एकटक त्या क्यूटशा विवानला न्याहाळू लागला. त्याची अबोली सोबतची मस्ती, दोघांचे प्युअर हसू, कधी एकदा दोघांना भेटतो असे झाले त्याचे. अबोली आणि बाकी सगळ्यांचा नाश्ता झाला तसे ते फूड कॉर्नरमधून बाहेर पडले. त्यांची मीटिंगही पूर्ण झाली होती. तो तडक पळतच बाहेर येत अबोलीला शोधू लागला, पण ती त्याला कुठेही दिसली नाही. त्याची नजर रस्त्यावर गेली तर एका कॅबमध्ये ती बसताना त्याला दिसली. तो पुढे जाणारच की कॅब निघून गेली. डॅमिट, आज परत एकदा ती निघून गेली. त्याने वैतागून केसातून हात फिरवले. असे हातावर हात ठेवून मला चालणार नाही. आता लवकरच मी तुला शोधून काढेन. तो दिवस दूर नाही, तुम्ही दोघे माझ्यासोबत असणार. तो अबोली गेली त्या दिशेने बघत बडबडला. ओठावर सुंदर हसू होते त्याच्या. टिंग टॉंग, टिंग टॉंग. डोरबेलचा आवाज शांत वातावरणात घुमला. अर्जुन स्माईल करतच दारात उभा होता. अपूर्वा नुकतीच फ्रेश होऊन टॉवेलने चेहरा पुसतच बाहेर आली. तिने वैतागून दरवाजाकडे पाहिले. आज दिवसभर धावपळ, शॉपिंग करून पुरतीच थकली होती ती. संध्याकाळचे 7 वाजले असतील. आता कोण आले? तिने टॉवेल सोफ्यावर ठेवत वैतागून पुटपुटत दरवाजा उघडले. दारात अर्जुनला बघून तिला आश्चर्याचा धक्काच बसला. एजे, तू? ये ना आत ये. अपूर्वा खुशीतच बाजूला होत बोलली. अर्जुनही स्माईल करत आत आला. अहो भाग्य आमचे, तुमचे शुभचरण आमच्या या गरीबखान्याला लागले. त्याला घर न्याहाळताना बघून अपूर्वा काहीशी नाटकी अंदाजात बोलली. काहीही काय बोलतेस अपू? अर्जुन गालात हसत सोफ्यावर बसत बोलला. ओ सॉरी, ते जरा पसारा आहे. अपूर्वा ओशाळलीच घरातील पसारा बघून. अर्जुन एवढ्या मोठ्या विलामध्ये राहणारा, प्रत्येक कामाला कामवाली, अगदीच पॉश त्याचे घर, त्याला घाण वाटत असेल विचार करूनच तिला लाज वाटली. अपू, मला कळते तुला सगळं मॅनेज करावं लागतो. हे थोडंफार राहणारच. अर्जुन तिला समजावत बोलला.
तू बस, तुझ्यासाठी कॉफी घेऊन आलेच. थोडाफार त्याच्या आजूबाजूचे सामान उचलून अपूर्वा बोलली. त्यालाही तिचे मन मोडवले गेले नाही. तो शांत बसून होता. काही वेळातच अपूर्वा दोघांसाठी कॉफी घेऊन आली. कसं काय येणं केलं? By the way, congratulations. Finally तुला तुझे प्रेम मिळाले. पण मी नाराज आहे, मला बोलावलेच नाही तू लग्नाला. पण मी तुला अशीच सोडणार नाही, पार्टी पाहिजे मला. अपूर्वा एकटीच बडबड करू लागली तर अर्जुन हसतच तिला बघू लागला. अगं हो, किती ती बडबड, मला बोलू देशील का? अर्जुन बोलला. सॉरी, हां बोल तू. अपूर्वा एवढी खुश होती की ती काय बोलत आहे कळतच नव्हते तिला. पहिले तर thank you, आणि लग्नाचे बोलशील तर अबोलीमुळे सगळं शक्य झालं आणि नक्कीच पार्टी देईन. अर्जुनने तिच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे हसतच दिली. सांगितले मला अबोलीने तुमच्या लग्नाविषयी. अपूर्वा हसतच बोलली. बरं, अबोली कुठे आहे? मी तिला घ्यायलाच आलो. अचानक काम आल्याने मला थोडा उशीर झाला यायला. कॉफी मग टिपाईवर ठेवत अर्जुन बोलला. अबोली? ती तर केव्हाच निघून गेली घरी. मी बोलले तिला थांब म्हणून, पण मॅडमला घरी जायची घाई. अपूर्वा हसतच बोलली. ओके, चल मग मीही निघतो. अर्जुन बोलून तिचा निरोप घेऊन निघून गेला. अर्जुन पळतच त्याच्या रूममध्ये गेला. कधी एकदा अबोलीला बघतो, तिला मिठीत घेतो असे झाले त्याचे. दिवसभर तिच्या दूर होता. आता एवढासाही दुरावा नकोसा वाटू लागला त्याला. अबू, त्याने रूमचा दरवाजा उघडत आवाज दिले. पण हे काय, त्याची रूम पूर्ण अस्ताव्यस्त पसरलेली, कब्बड उघडलेले, फाईल इकडे तिकडे पडलेल्या. अर्जुन सगळं बघून गोंधळलाच. नेहमी स्वच्छ असलेली रूम एवढी विखरलेली का? अबोली, त्याने आवाज दिले, पण तिचा काही रिस्पॉन्स आला नाही. त्याने रूममध्ये सगळीकडे शोधले तिला, पण ती तिथे नव्हतीच. अबोली चेंजिंग रूममध्ये असावी विचार करून तो घाईने चेंजिंग रूममध्ये गेला. तिथे अबोलीही नाही आणि तिचे कपडेही नव्हते आणि तो शॉक झाला. अबोली कुठे गेली? तो घाबरलाच. नकळत मनात भीती दाटून आली. तो पळतच खाली जाऊ लागलाच की सोनल वाटेत दिसली. एजे, काय झाले? तुम्ही असे घाबरलेले का दिसत आहात? सोनल काहीशी काळजीने विचारू लागली.
अबू, तू अबोलीला पाहिलेस का? अर्जुनने टेन्शनमध्येच तिला विचारले. नाही तर, मी आत्ताच आले ऑफिसमधून. काय झाले? ती नाही आली का अजून? सकाळी तुम्ही गेल्यानंतर ती कुठेतरी बाहेर गेली होती, सोनल बोलली. नाही आहे ती, तिचे कपडेही नाही आहेत, माहीत नाही कुठे गेली, अर्जुन हायपर होत बोलला. डोळ्यात पाणी जमा झाले तर सोनल एकटक त्याला न्याहाळत होती. ओठावर हलके क्रूर हसू. एजे, असे तर नाही ना ती हे घर सोडून गेली असेल? सोनल त्याच्याकडे बघत बोलली. काहीही काय बोलते सोनल, ती असे काहीही करणार नाही. मी चौकशी करतो कोणाकडे गेली असेल, अर्जुन बोलून त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याने लगेच अर्णव, पुनीत, जियाला कॉल लावले, पण सगळीकडून निराशाच पदरी पडली. त्यांना काही टेन्शन नको म्हणून त्याने काही सांगितले नाही, पण तरीही अर्णवला काहीतरी गडबड जाणवली आणि तो जगदाळे विलावर यायला निघाला. सोनल दारात उभी राहून त्यालाच बघत होती. त्याला हरलेले बघून तिच्या ओठावर तिरकस हसू फुलले. आता ती तुम्हाला कधीच मिळणार नाही एजे. ती तिच्या योग्य ठिकाणावर पोहोचली. तुमच्याजवळ माझ्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही, दरवाज्यात उभे राहून सोनल मनातच बडबडली. ओ my God AJ, हे काय आहे? असे वाटत आहे जणू घाईने काहीतरी शोधले असावे. तुमचे पैसे, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स तर व्यवस्थित आहेत ना? मला तर असं वाटत आहे सगळं ती तुमच्या पैशासाठीच इथे आली असेल. म्हणून तर आपले लग्न होत असताना स्वतः माझ्या जागेवर बसून तुमच्याशी लग्न केले. सोनल आत येत काहीशी आश्चर्याने तर काहीशी चिडून बोलली. आणि एवढ्या वेळचा टेन्शनमध्ये डोक्याला हात लावून बसलेला तो भानावर येत तिच्याकडे बघू लागला. डोळे आग ओकत होते. काय म्हणालीस? चोरी? माझी अबू तुला चोर दिसते? अर्जुन सोफ्यावरून ताडकन उभा होत तिच्या पुढ्यात उभा झाला. डोळ्यात रक्त उतरले. त्याचा आवाज आणि राग बघून सोनल घाबरून दोन पाऊल मागेच सरकली. नाही एजे, ते तुम्हीच विचार करा ना. अचानक अबोलीचे येणे, धोक्याने लग्न करणे आणि रूमची अशी अवस्था, जणू सगळं झाडून पुसून ती घरातून काही घेऊन गेली असावी असे वाटते. तरीही सोनल घाबरत का असेना बोललीच आणि त्याच्या रागाचा पारा चढला. Shut up, just shut up Sonal. मनाला येईल ते काहीही बरडू नकोस. तुझे माझ्यावर उपकार नसते ना माझ्या समोरही तुला उभे राहू दिले नसते. आणि अबोली असे काहीही करणार नाही, विश्वास आहे मला तिच्यावर, स्वतःपेक्षाही जास्त. आणि तिने नेलेही असेल काही तरी मला काही प्रॉब्लेम नाही. शेवटी जे माझे आहे ते तिचेच तर आहे. परत तू अबोलीविषयी असे काही बोललीस ना मी विसरून जाईन तू कोण आहेस. Get out. Arjun चिडून बोलला. तसे घाबरून सोनल रूमच्या बाहेर पडून गेली तर अर्जुन रागाने धुसफुसत उभा होता.
त्याचे डोळे पाणावले तर अबोलीच्या काळजीने मन कासावीस झाले. एजे, अर्णव आत येत बोलला. त्याच्या मागेच पुनीतही आला. तसे अर्जुन आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागला. अर्णव, पुनीत, तुम्ही इथे? अर्जुन स्वतःला सावरत बोलला. अर्णव रूमचे निरीक्षण करू लागला. रूम बघून दोघेही शॉक झाले. एजे, अबोली? काही कळले तिच्याविषयी? कुठे आहे ती? अर्णव घाबरून बोलला. तसे अर्जुनने नकारात मान हलवली. रूमची अवस्था बघून तर मला गडबड वाटते. काही चोरी गेली आहे का? एजे, आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी, पुनीत बोलला. पुनीत बरोबर बोलत आहे. अबोलीही गायब आहे. या चोरीचा आणि अबोलीच्या गायब होण्याचा काही कनेक्शन तर नाही ना आहे? अर्णव बोलला. तसे अर्जुन विचारात हरवला. पण अबोलीचे कपडेही नाही आहेत, अर्जुन बोलला. तसे पुनीत अर्णव गोंधळून एकमेकांना बघू लागले. म्हणजे अबोली परत सोडून गेली असे म्हणायचे आहे का तुम्हाला? अर्णव बोलला. नाही अर्णव, अबोली मला सोडून कुठेच जाणार नाही. पण नेमकं हे कोणी केले ते कळत नाही आहे. त्यांचा हे करण्यामागचा उद्देश काय असेल? अर्जुन काहीसा विचार करत बोलला आणि अर्णव पुनीतने एकमेकांना पाहिले. त्यांना सोनलवर संशय आला, पण योग्य वेळ होती का ते सांगण्याची, तेही ठोस पुरावे नसताना? एजे बाबा, कॉफी. मावशीने त्याच्या पुढ्यात मग पकडले. तसे अर्जुनच नाही तर पुनीत अर्णव गोंधळून त्यांना बघू लागले. सिच्युएशन काय आणि त्यांचे चालले काय? मला काही नको आहे मावशी, अर्णव पुनीतला द्या. अर्जुन चेहऱ्यावरून हात फिरवत बोलला. मावशीने इकडे तिकडे पाहिले. बाबा, मला काही सांगायचे आहे, मावशी अगदीच हळू आवाजात बोलल्या. तसा अर्जुन गोंधळून त्यांना बघू लागला. काय? अर्जुनने गोंधळून त्यांना विचारले. एक नजर अर्णव पुनीतकडे बघून मावशीने काहीतरी सांगायला सुरुवात केली. तसतसे सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलू लागले. अर्जुनच्या डोळ्यात राग उतरला. त्याने रागाने मूठ भिंतीवर आपटली. डोळे भरून आले त्याचे. एजे, काय करताय तुम्ही? ही वेळ स्वतःला त्रास करून घेण्याची नाही आहे, अर्णव त्याला अडवत बोलला. तसे अर्जुन त्याच्या मिठीत शिरला. गरज होती त्याला आधाराची. मोठ्या मुश्किलीने तो आणि अबू एक झाले होते. तो आता अबोलीला गमावू शकत नव्हता. त्याची अवस्था बघून अर्णव पुनीतचे डोळे भरून आले. पुनीतने लगेच कोणाला तरी कॉल करवून घेतले.
अबोलीला हळूहळू जाग येऊ लागली. तिने डोक्याला हात लावत उठण्याचा प्रयत्न करू लागली. तिला काहीतरी आठवले तशी ती ताडकन उठून बसली. आजूबाजूला पाहिले तर सगळीकडे अंधार होता. तशी ती घाबरली. तिने मोबाईल, पर्स चाचपडून पाहिले, पण तेही नव्हते. अर्जुन, अर्जुन काळजी करत असतील माझी. मला कसेही करून इथून जावंच लागेल. अबोली बेडवरून उठत अंधारात चाचपडत बाहेर जाण्याचा दरवाजा शोधू लागली. ती दरवाजा उघडून बाहेर आली आणि दारात उभ्या व्यक्तीला बघून ती घाबरली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.